आज आपण कार्यक्रमाला होता गिरनाथ महाराज औसेकर आणि आमचे बीबी ठोंबरे साहेब यांच्या हस्ते आपण चेकचं वाटप केलं प्राथमिक स्वरूपामध्ये. तुम्ही या ठिकाणी बघताय तर आम्ही सर्कल वाईज सगळे लाभार्थ्यांना क्षेत्र उभा केलेला आहे. त्यांना चेकचं वाटप या ठिकाणी होते आणि दिवाळी शिधा त्याचं वाटप या ठिकाणी होते. आज 1275 कुटुंबांना आपण चेक वाटप आणि अन्नधान्याचं पाकिट वाटप करतो. तर आणखीन काय ऍड झालेले आहेत, ते माझा सर्कल ऍड झाले आता, तर त्यांचेही काही आता आपण जसं जसं टप्प्याने गेलं तसं आपण देणार आहोत. आज 1275 चेक पण गेले आणि 1275 चेक फूड पॅकेट पण चालले.
मीडियाचे हे आपल्याकडे.
एकूणच एक हात मदतीचा हा जो उपक्रम मी राबवलेला आहे, या माध्यमातून आमचे मित्र अभय बुतरा फाउंडेशन आणि आमचे केटी फाउंडेशन या माध्यमातून आज साधारण 1 कोटीच्या आसपास निधी वाटप केलेला आहे. आणखीन एक 25-30 लाख रुपयाचं वाटप येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. जे लाभ राहिलेले काय लाभार्थी चेक लिहिता लिहिता काय राहिलेले आहेत, त्यांना आम्ही घरपोच करणार बाकीच्या लोकांना.
मुलाखत देते. साहब, ये आमदार जो है ना, मामूली आमदार नहीं है, अच्छे अच्छे को वाट लगाए साहब, सबको काम पे लगाया साहब.
एक चांगला उपक्रम या निमित्तानं मलाही आनंद आहे की आपण ज्यांच्या घरची व्यक्ती गेली आहे तर त्यांच्या कुटुंबाला 4 लाख रुपये आमच्या एनजीओने दिलेले आहेत, 4 लाख सरकारचे आलेले आहेत.
हो.
ज्यांची म्हैस गेली आहे त्यांना 37,500 सरकारचे आलेले आहेत, 37,500 आमच्या एनजीओने दिलेले आहेत. ज्यांची गाय गेली आहे त्यांना 37,500 सरकारचे आलेले आहेत, 37,500 आमच्या एनजीओचे आलेले आहेत.
मामू का लिहो एक.
जे लहान लहान वासरे गेले आहेत त्यांना 20,000 सरकारचे आलेले आहेत, 20,000 आमच्या एनजीओचे गेलेले आहेत. ज्यांची शिळी गेली आहे त्यांना 4,000 सरकारचे आहेत, 4,000 आमचे आहेत. तिचं घर पाण्यामध्ये होतं त्याला 10,000 रुपये आमचे गेले, 10 सरकारचे गेले. तिचं घर भिंत पडली आहे वगैरे, किरकोळ दुरुस्ती पडझड झाली आहे त्याला 4,000 सरकारचे, 4,000 रुपये आमचे गेलेले आहेत. त्याचा बैल गेलाय त्याला 32,000 सरकारचे आणि 32,000 आमच्या एनजीओचे. आता तुम्ही बघितलं, एका शेतकऱ्याची वीज पडून 2 बैल गेली होती, दोन्ही बैल गेले, शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झाला, हतबल झाला.
क्या
तर दोन्ही बैल मिळाले आता सरकारचे 32,500 आणि आमचे 32,500, बैलाला बैल मिळाला.
कुछ नहीं देने पार
तेच आव्हान मी केलेलं आहे जनतेला की ज्यांची गाय गेली त्यांनी गाय घ्या, जी म्हैस गेली त्यांनी म्हैस घ्या, ज्याचा बैल गेला त्यांनी बैल घ्या, शेळी गेल्या शेळी घ्या.
और क्या कुछ नहीं.
पण दिवाळी आल्यावर पैसे त्याचा खर्चू नका. बैलाला बैल घ्यावं आणि शेती करावी, म्हशीला म्हैस घ्यावं, दूध दुभतं करावं, हीच अपेक्षा.
खरं तर आपण पाहिलं तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्ही एकमेव आमदार आहात की ह्या मदतीचा हात हा शेतकऱ्यांसाठी देत आहे. इतर आमदार जे आहेत.
नाही, मला वाटलं मी केलं. आता बाकीचा विषय मी कसं सांगू, मी लहान माणूस आहे, बाकीच्या लोकांना काय ज्ञान नाही.